तर मंडळी, आपण आज एकदा आलो होतो आठवडी बाजारामध्ये आणि या ठिकाणी तरुण शेतकरी आपल्यासोबत आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते दादा.
काय काय आणले तुम्ही आज?
कोथिंबीर आणल्या दादा.
कोथिंबीर आणली आहे. काय भाव विकायली?
ते पाच रुपयाला जोडी.
पाच रुपयाला जोडी. या ठिकाणी तरुण शेतकरी आपल्यासोबत जोडले गेलेत मित्रांनो, पाहू शकता. अं, शेतामध्ये किती एकर लावले भाजीपाला?
दीड एकर आहे.
दीड एकर आहे. भाजीपाल्याला भाव सध्या आहे का नाही मार्केट?
नाही, भाजीपाला काहीच हमी भाव नाही.
मग तुम्हाला शेतामध्ये नुकसान आहे का फायदा आहे?
आता सध्या नुकसान व्हायले सर.
नुकसानच व्हायले. तर मंडळी पाहू शकता या ठिकाणी तरुण शेतकरी आपल्यासोबत आहेत आणि मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारचा भाजीपाल्याला भाव नाही असं त्यांचं म्हणणं आहे. काका रामराम.
राम राम.
काय आणले?
काय भेंडी वरणा आणलाय.
भेंडी आणि बर, काय भाव विकायला?
वरणा. वरणा इकायला सध्या पंचवीस तीस नाही इकायला आहे.
पंचवीस तीस न विकायला.
हा, भेंडीला थोडं बरं झालं आता.
आ, भेंडीला बरं झालंय. तर मंडळी पाहू शकता या ठिकाणी सगळे ताजे भाजीपाले आहेत आणि शेतकरी बांधवांचं हे कमिशन मुक्त बाजारपेठ आहे. या ठिकाणी स्वतः शेतकरी बांधव सगळा माल विकतात. अ, कमिशन चुकल्यामुळे फायदा होतो असं वाटतंय का?
कसं म्हणला?
कमिशन कमिशन देत स्वतः माल विकल्यामुळे फायदा होतो.
हा, फायदा होतो इथं. हा, फायदा होतो.
किती वेळ मार्केट चालतंय हे?
इथं एक दोन तीन तास असते, दोन तीन तास.
दोन तीन तास. पाहू शकता मंडळी या ठिकाणी शेतकऱ्यांनी अजून वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाले आणि हे आणलेत या ठिकाणी. त्याचबरोबर वांगेही आहेत आणि मेथीही आहे. दादा नमस्ते. काय भाव वांगे विकायले? सातशे रुपयाला कॅरेट. वांग्याला भाव आहे सध्या मार्केटमध्ये. बर बर बर.